नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. शासकीय अधिकाऱ्यांना प्राप्त होणाऱ्या ईमेलचा निपटारा करण्याकरिता मार्गदर्शक सूचना. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही शासकीय अधिकारी आहेत यांना प्राप्त होणारे जे काही ईमेल्स आहेत त्यांचा निपटारा करण्याकरिता मार्गदर्शक सूचना साठी हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. चला तर पाहूया संपूर्ण अपडेट. पाहूया शासनाने काढलेले परिपत्रक. शासन परिपत्रक. शासनाचे दैनंदिन कामकाज पारदर्शक आणि अधिक लेखाभिमुख होण्यासाठी शासनाने विविध पोर्टल्स विकसित केले आहेत. या पोर्टलद्वारे नागरिक निवेदने, गाऱ्हाणी, तक्रारी शासनास सादर करीत असतात. याचाच एक भाग म्हणून नागरिक आणि प्रशासन यांना ऑनलाईन संवाद साधण्याकरिता सेतू निर्माण करण्यात आले आहे. आपले सरकार टू पॉईंट झिरो हा शासनाचा महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. राज्यातील नागरिकांसाठी ऑनलाईन पद्धतीने तक्रार दाखल करण्यात यावी या तसेच प्रशासनाने ऑनलाईन पद्धतीने अशा तक्रारींचे निवारण करावे यासाठी आपले सरकार ही तक्रार निवारण प्रणाली मंत्रालयीन विभागाबरोबरच राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये कार्यान्वित आहे. तसेच ऑनलाईन तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया, प्रशासनाकडून तक्रारींचे ऑनलाईन निवारण आणि वरिष्ठांकडून या प्रक्रियेचे संनियंत्रण इत्यादी संदर्भात सदर प्रणालीच्या अंमलबजावणी संबंधीचे आपले सरकार टू पॉईंट झिरो तक्रार निवारण प्रणालीची कार्यपद्धती अद्ययावत करण्यात आली आहे. नेमकी ती कुठल्या प्रकारे करण्यात आलेली आहे त्याबद्दलचे सर्व मुद्दे आपण खाली पाहणार आहोत. तथापि अद्यापही राज्यातील बहुतेक नागरिक हे मंत्रालयीन विभागातील अधिकारी, विशेषतः प्रशासनिक विभाग प्रमुखांच्या शासकीय ईमेलवर तक्रार निवेदन सादर करत असल्याचे दिसून येते. त्यामुळे त्याचा निपटारा त्वरित करणे शक्य होत नाही. दिवसेंदिवस या ईमेल्सची संख्या वाढून वाढत असून ती कमी करण्यासाठी उपायात्मक योजना करणे आवश्यक आहे. या ईमेल्सचा त्वरित निपटारा होण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना ह्या देण्यात आल्या आहेत. पाहूयात त्यातील सर्वप्रथम प्राप्त झालेल्या ईमेल्समध्ये नागरिकांकडून तक्रारी गाऱ्हाणी प्राप्त झाल्या असतील तर त्या खालीलप्रमाणे उत्तर देण्यात यावे. त्यामध्ये सर्वप्रथम H T T P S G R I E V A N C E dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. त्यानंतर आपल्या आवडीची भाषा निवडा, मराठी किंवा इंग्रजी. त्यानंतर आपल्या नोंदणी पूर्ण झाल्यानंतर लॉग इन करा आणि तक्रार नोंदवा.
त्यानंतर आपल्या तक्रारीचे स्वरूप निवडा आणि तक्रारीची माहिती भरा. सबमिट बटन दाबा आणि आपल्या तक्रारीची नोंद पूर्ण झाली आहे. आपल्या तक्रारीची प्रगती आपण आपले सरकार पोर्टलवरून ट्रॅक करू शकता. तक्रार नोंदवण्याची साठी काही अडचण आल्यास आपण टोल फ्री क्रमांक one eight double zero one two zero eight zero four झिरोवर संपर्क साधू शकता. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला तक्रार नोंदवण्याबद्दल जर का काही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला जर का काही अडचण येत असेल तर तुम्ही one eight double zero one two zero eight zero four zero या नंबरवर तुम्ही कॉल करून त्यांना विचारू शकता. उपरोक्त उत्तराचा फॉर्मेट सर्व शासकीय ईमेल्सकरिता ऑटो रिप्लाय म्हणून उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माहिती तंत्रज्ञान संचालनालयाची राहील. जोपर्यंत फक्त ऑटो रिप्लायची सुविधा उपलब्ध होत नाही तोपर्यंत प्राप्त झालेल्या ईमेल्स यथोचित उत्तर देण्याची, त्याबाबत कारवाई करण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची राहील. कोणतेही मेल्स विनाउत्तरित राहणार नाहीत याची सर्व अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. जर एकाच स्वरूपाचे विषयाचे ईमेल्स वारंवार येत असतील तर त्याबाबत पूर्वीच कारवाई होऊन संबंधितांस कळविण्यात आले असल्याची खातरजमा करून असे ईमेल्स डिलीट करावेत, त्यांना प्रतिसाद देण्याची आवश्यकता नाही. उपरोक्त नमूद ईमेल्सबाबत जर कोणतीही कारवाई झाली नसल्यास ईमेल्सकर्त्यांची ओळख पटवून त्याच्या ईमेलमधील विषयाचा आशय लक्षात घेऊन संबंधित कार्यालयाकडून सात दिवसात उत्तर अहवाल मागविण्यात यावा. एखादा ईमेल विभागाच्या प्रभारी मंत्र्यांपासून त्याखालील अधिकाऱ्यांपर्यंत पाठविण्यात आला असलेले तर एकाच ईमेलवर कारवाई करावी व उर्वरित त्याबाबतचे ईमेल डिलीट करावेत. सी सी म्हणून प्राप्त झालेल्या ईमेलवर कारवाई करण्याची आवश्यकता नाही, हे मेल्स डिलीट करावेत. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याबाबतचा जो काही स संगणक संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य चार एकोणावीस सत्तर एक्कावन्न पंचेचाळीस चाळीस सात असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे हा डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलचं G R P D F ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.